आमच्या वेळेसारखी का चव येणार आहे? अस्सल मसाले असायचे आमचे, घरगुती आणि डंकावर कुटलेले. आता येईल चव घरगुती पारंपरिक डंकावर कुटलेल्या माझ्या ओवी मसाल्याची. ही ड्युटी असो वा घरची, तक्रारीला जागा नाही. सोबतीला मात्र हवेत Ovii Masale, अस्सल आणि डंकावर चांगले कुटलेले. ह्या कामाच्या रगाड्यात कुठं वेळ भेटतोय? आमची मदार ओवीवरच. घरच्या परीस डंकावर कुटलेला घरगुती मसाला. न्याहारीला चार चार भाकऱ्या चुरतात आमचे. Authentic, fast, class quality, always best result. फक्त Ovii Masale. घरगुती, पारंपरिक आणि दर्जेदार, अस्सल आणि उत्तम चव, घरच्या परीस डंकावर कुटलेलं, नेहमी सक्सेसफुल स्वयंपाक. आणि गधडे, तुझ्या स्वयंपाकाची गत माहितीये मला. माझा आई कायम Ovii Masale वापर. सासरी सगळे ओव्या गातील बघ तुझ्या नावाच्या. Ovii Masale, प्रत्येक हाताला चव.